नमस्कार मित्रांनो, माझ्या पहिल्या मोटो ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा खूप छोटा इंट्रोडक्टरी मी ब्लॉग करतो आहे आणि आम्ही आज जातो आहे, मी माझ्या मित्रासोबत जातो आहे तर देहूला, जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या गावी देहू या ठिकाणी आपण जातो आहे. तर जाण्यासाठी आम्ही सर्वप्रथम जो मार्ग निवडला आहे तो खूप लांब मोठा निवडला आहे. आम्ही येरवड्या मार्गे, दिघी मार्गे देहू जातो आहे. तर मुद्दाम निवडला आहे की ह्या आपली रायडिंग पण होईल आणि एक मजेशीर होईल. तर खूप दिवसानंतर एक प्रसन्न वातावरण आणि एक ऊर्जा भेटते त्या ठिकाणी जाऊन, विशेष करून देहू आणि आळंदी या दोन्ही ठिकाणी. आळंदीला मी मागे जाऊन आलतो, तर त्या ठिकाणी मी व्हिडिओ ब्लॉगिंग वगैरे केलेलं नाही आहे. पण 3 वर्षानंतर योग आला की आज आपण जावे देहूला आणि त्याचं एक काम होतं, त्याच्या मित्राच्या त्याच्या भावाकडे त्याला भेटायचं होतं. तर त्या त्या अनुषंगाने वेळ आलीच आणि तिथे गेल्याच्यानंतर एक प्रसन्नता भेटते, मंदिरात जाण्याचा एक वेगळा अनुभव भेटतो. तो तुमच्या आतून अनुभव आला का नाही हे तुमच्यावर, म्हणजे तुमच्या वाईबवर डिपेंड आहे, म्हणजे आपल्याला म्हणता येईल कशा पद्धतीने आहे. तर बघूया.